हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅराग्राफपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
चंद्र आणि सूर्याचा प्रकाशही मूळतः ब्रह्मज्योतीपासून उत्सर्जित होतो आणि ब्रह्मज्योती म्हणजे भगवंतांचे निर्विशेष तेज आहे. तर आपण जाणतो ही ब्रह्मज्योती कुठून येते, तर भगवान श्रीकृष्ण आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनमध्ये निवास करतात आणि त्यांच्या शरीरातून दिव्य तेज प्रकाश सतत बाहेर पडत असतो. त्या प्रकाशाला ब्रह्मज्योती म्हटलं जातं. तर प्रकाशाला आकार नसतो आणि म्हणून ब्रह्मज्योतीला भगवंतांचं निर्विशेष तेज असं म्हटलं जातं. तर ब्रह्मांडांमध्ये सगळी जी ब्रह्मांड बाहेर प्रकट होतात गर्भोदकशायी विष्णूंच्या रोमछिद्रांमधून, तर त्या ब्रह्मांडांमध्ये प्रकाश देण्यासाठी भगवंतांनी सूर्य आणि चंद्र बनवले आहेत. तर या सर्व ब्रह्मांडांमध्ये प्रत्येक एक एक ब्रह्मांडामध्ये एक एक सूर्य आणि एक एक चंद्र असतो आणि त्या सर्वांना म्हणजे त्या सगळ्या ब्रह्मांडांना प्रकाशमान करण्यासाठी हे सूर्यचंद्र असतात आणि या सूर्य आणि चंद्रांना कार्य करण्यासाठी भगवंतांच्या ब्रह्मज्योतीतून प्रकाश प्राप्त होत असतो. म्हणून या श्लोकात म्हटलं आहे प्रभास्मी शशी सूर्ययो. पुढे म्हटलं आहे प्रत्येक वैदिक मंत्रांच्या आरंभी असलेला प्रणव अर्थात ओंकार हा दिव्य शब्द भगवंतांनाच संबोधतो. तर ओम या दिव्य शब्दाद्वारे भगवंतांना संबोधित केले जाते. तर जसं आता मला बाबांना बोलवायचं आहे तर मी म्हणते अहो बाबा, तर अहो हे काय आहे, संबोधन आहे, बोलवणं आहे. तर हे जे मंत्र आहेत त्यांमध्ये ओम म्हटलं म्हणजे काय, भगवंतांना संबोधित करतो. <clears throat> भगवान श्रीकृष्णांना त्यांच्या असंख्य नावांनी संबोधण्यास निर्विशेषवादी घाबरतात. <clears throat> तर प्रभुपाद म्हणतात की भगवान श्रीकृष्ण आहेत ते कसे आहेत, अद्भुत आहेत.
श्रीमद भागवतम दहावा स्कंद आपण वाचतो, त्यात भगवंत इतक्या विविध लीला करतात आणि त्यावरून त्यांची वेगवेगळी नावं पण असतात. वसुदेवाचे पुत्र म्हणून वासुदेव, देवकीचा पुत्र म्हणून देवकीनंदन, यशोदेचा पुत्र म्हणून यशोदानंदन, नंदबाबाचा पुत्र म्हणून नंदनंदन, गायींचं राखण पालन पोषण करतात म्हणून गोपाल, गोपीजनवल्लभ गोपी आणि सगळ्या गोपजनांना आवडते म्हणून गोपीजनवल्लभ, गोवर्धन धारण करतात त्यामुळे गिरिवरधारी, माखना माखन चोरी करतात त्यामुळे माखनचोर म्हणतात, मुरली वाजवतात म्हणून मुरलीधर म्हणतात, भगवंत युद्धामधून पळाले तर त्यांना रणछोड राय म्हणतात, गोपींचे ते नाथ आहेत म्हणून गोपीनाथ म्हणतात, कुंज म्हणजे वनामध्ये ते विहार करतात त्यामुळे कुंज बिहारी म्हणतात, वृंदावनात भगवंत फिरतात इथे तिथे त्यामुळे त्यांना वृंदावन बिहारी म्हणतात, मूर राक्षसाला मारतात म्हणून मुरारी म्हणतात, मधु राक्षसाला मारतात म्हणून भगवंतांना मधुसूदन म्हणतात, राधे राधाराणी बरोबर ते रमण करतात तर त्यांना राधिका रमण म्हणतात, गोपवृंदपाल म्हणतात कारण गोपगणांचे ते पालन करता आहेत, गोविंद भगवंतांना म्हणतात कारण इंद्रिय गायींना आणि भूमीला ते आनंद देणारे आहेत. अब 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 केवढी सारी ही नावं. तर निर्विशेषवादी जेव्हा ही अशी सगळी नावं ऐकतो तेव्हा ते घाबरून जातात. तर हे असं का बरं होतं? तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात की हे जे निर्विशेषवादी असतात त्यांना कुणाचाच दास बनण्याची इच्छा नसते. तर त्यांचं म्हणणं असतं की परमसत्य हे एक व्यक्ती आहेत हे जर स्वीकारलं तर त्यांची सेवा करायला लागेल. आणि म्हणून ते ते कोण हे निर्विशेषवादी आहेत ते परमसत्याला निराकार म्हणूनच स्वीकारतात. तर हे असं का होतं? कारण या भौतिक जगतात जगताना आजपर्यंत मिळालेले वेगवेगळे स्वामी नेहमीच त्रासदायक होते आणि असतात, आणि त्यामुळे ते विचार करतात कोण हे निर्विशेषवादी की आता हे परमसत्य हे सुद्धा एक व्यक्ती आहेत आणि त्यांना स्वामी स्वीकारायचं आणि सेवा करायची, या विचाराने निर्विशेषवादी घाबरून जातात. <clears throat> तर ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून कधीच भक्तांकडून त्यांनी वैदिक शास्त्राचं श्रवण केलेलं नसतं आणि त्यामुळे भगवंतांच्या या मधुर लीला आहेत, भगवंतांच्या बद्दलच्या ह्या सगळ्या भक्तांनी केलेलं जे भगवंतांबरोबरचं आदान प्रदान आहे ते कधी त्यांनी श्रवण केलेलं नसतं. भगवंतांच्या भक्तिमय सेवेचा अनुभव त्यांनी कधीच चाखलेला नसतो आणि म्हणून ते भगवान श्रीकृष्णांच्या असंख्य नावांना संबोधण्यास घाबरतात. पुढे म्हटलं आहे, म्हणून ते ओंकार या दिव्य ध्वनीचा उच्चार करणे पसंत करतात, परंतु ते जाणीत नाही की ओंकार म्हणजे श्रीकृष्णांचे शाब्दिक प्रतिनिधित्व आहे. तर ते भगवंतांना स्वीकारत नाहीत. ते ओंकार ह्या ध्वनीचा उच्चार करतात, पण ते जाणतच नाहीयेत की ओंकार म्हणजे काय आहे. भगवंत इथे म्हणतात ना या श्लोकात, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, पण त्यांना हे माहितीच नाही की ओंकार म्हणजे श्रीकृष्णांचं शाब्दिक प्रतिनिधित्व आहे. पुढे वाचते, कृष्ण भावना ही सर्वव्यापी आहे आणि जो कृष्ण भावना जाणतो तो धन्य होय. तर कृष्ण भावना ही थोडीशी जाणून घेऊया. कृष्ण भावनेमध्ये मनुष्य आहे तो अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैष्णवांकडून भगवान श्रीकृष्णांबद्दल वैदिक शास्त्राचं श्रवण करत असतो आणि भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये तो भगवंतांच्या सेवेत मग्न राहतो. तर कृष्ण भक्तीमध्ये प्रगत होत जातो. तर असा हा भक्त पुढे प्रगत होतो. तर अतिशय प्रगत भक्त त्याला म्हटलं जातं महाभागवत. तर अशा भक्ताबद्दल म्हटलं जातं की तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो. तर असा पूर्णपणे कृष्ण भावना भावित भक्ताबद्दल चैतन्य चरितामृत या ग्रंथामध्ये मध्यलीला आठ पॉइंट दोनशे चौऱ्याहत्तर मध्ये एक श्लोक आहे. स्थावर जंगम देखे ना देखे तार मूर्ती, सर्वत्र हय निज इष्टदेव स्फूर्ती. तर असा हा महान भक्त आहे, महाभागवत भक्त, तो जेव्हा काहीही बघतो, स्थावर जंगम देखे, स्थावर म्हणजे स्थिर अचल गोष्टी बघतो, जंगम म्हणजे चलायमान वस्तू, कोणी प्राणी पक्षी मनुष्य गाड्या काही बघतो, देखे ना देखे तार मूर्ती, तर हे सगळं बघताना तो त्या त्या वस्तूंचं रूप पाहत नाही. तो इतका भगवान श्रीकृष्णांच्या जाणीवेमध्ये भक्तीमध्ये मग्न असतो की प्रत्येक गोष्टीत त्याला भगवान श्रीकृष्णांची उपस्थिती दिसते. ते इथे पुढे म्हटलंय सर्वत्र हय निज इष्टदेव स्फूर्ती. तर त्याला निज म्हणजे स्वतःचे जे इष्टदेव भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचीच स्फूर्ती होते, त्यांचीच उपस्थितीची जाणीव त्याला होत असते. त्याला प्रत्येक गोष्टी पाहताना भगवान श्रीकृष्णांचीच आठवण येते. तसे महान भक्त श्रील प्रभुपाद यांच्याबद्दल एक प्रसंग आहे की एकदा प्रभुपादांचा एक विदेशी शिष्य होता, त्यांनी चार्ली चॅपलिन या विदेशी विनोदी नटाची पंधरा मिनिटाची एक चित्रफीत म्हणजे फिल्म आहे ती प्रभुपादांना दाखवली आणि प्रभुपादांनी ती पाहिली तेव्हा ते खूप हसत होते. तर हा जो विदेशी शिष्य होता तो बालपणापासूनच चार्ली चॅपलिनच्या अशा फिल्म्स पाहत होता आणि तसंच तो मोठा झाला होता. तर त्याला खूप उत्सुकता होती की प्रभुपाद यांनी ही फिल्म पाहिली तर त्यांना काय नक्की वाटलं, म्हणून त्याने उत्सुकतेने प्रभुपादांना त्याबद्दल विचारलं. तर प्रभुपाद म्हटले, हा जो कलाकार आहे ना नट, तो सुन त्याच्यामध्ये सुंदर विवेक बुद्धी आहे आणि भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्व कलांचे, सर्व कलागुणांचे मूळ आहेत. तर सर्व गुण कला हे सगळे भगवंतांपासून उगम पावतात. तर <clears throat> जेव्हा मी ह्या नटाला या फिल्म मध्ये पाहिलं तेव्हा मला भगवान श्रीकृष्णांची आठवण आली. तर अशा प्रकारे हे जे महान भक्त असतात ते सदैव कृष्ण भावना भावित असतात. तर प्रत्येक गोष्टीचं उगम भगवान श्रीकृष्ण आहेत हे जाणल्यामुळे प्रत्येक गोष्टीकडे पाहताना त्या भक्तांना भगवंतांचं स्मरण होतं. तर एक उदाहरण दिलं जातं की जसा एक कामुक पुरुष आहे, काम भावनेने त्रस्त झालेला जो पुरुष आहे तो प्रत्येक स्त्रीकडे काम भावनेनेच पाहतो, तसंच कृष्ण भक्त आहे तो पूर्णपणे कृष्ण भावना भावित असतो. आणि म्हणून तो इथे लिहिलं आहे की तो जो कृष्ण भावना जाणतो तो धन्य आहे, कारण तो सगळीकडे भगवंतांची उपस्थिती पाहत असतो, सगळीकडे भगवंतांची ही शक्ती आहे याची त्याला जाणीव होत असते. पुढे वाचते आहे, जे श्रीकृष्णांना जाणत नाहीत ते मायेच्या बंधनात आहेत आणि म्हणून श्रीकृष्णांचे ज्ञान होणे म्हणजे मुक्ती आणि श्रीकृष्णांबद्दलचे अज्ञान म्हणजे बंधन होय. तर इथे म्हटलं आहे मायेच्या बंधनात, जे श्रीकृष्णांना जाणत नाहीत ते मायेच्या बंधनात असतात. तर मायेचं बंधन म्हणजे काय, ते लोक जे ह्या भौतिक जगताला भगवंतांच्या संबंधात पाहित पाहत नाहीत. ते काय म्हणतात, हे माझं शरीर आहे, हं त्याचा मी उपभोग घेणार, त्या शरीराने विविध उपभोग घेणार, पण हे शरीर हे सगळं जगत भगवंतांकडून आलेलं आहे याचं त्याला ज्ञान नसतं. तो देहात्मबुद्धीमध्ये जीवन जगत असतो आणि भगवान श्रीकृष्ण हे निर्माता, नियंत्रक, स्वामी सगळ्यांचे पालन पोषण करणारे, आपल्या सगळ्यांचे हितचिंतक आहे, हे कोणतंच ज्ञान त्याला माहीत नाही. त्यामुळे तो मोहामध्ये जगतो आणि मायेच्या बंधनात असतो. त्याला असं वाटतं की हे जगत आहे ते शाश्वत राहणार आहे, कायम राहणार आहे आणि भगवान श्रीकृष्णांचा या जगताशी काही संबंध असतो याची त्याला जाणीव सुद्धा नसते. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की श्रीकृष्णांबद्दलचे अज्ञान म्हणजे बंधन होय. तर असा मनुष्य जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात अडकून पडतो. तर इथे आणखीन म्हटलं आहे की खालून दुसरी ओळ आहे की आणि म्हणून श्रीकृष्णांचे ज्ञान होणे म्हणजे मुक्ती. तर जेव्हा मनुष्य भगवान श्रीकृष्णांबद्दल अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून जाणतो आणि भक्तांच्या योग्य मार्गदर्शनामध्ये भक्तिमय सेवेत सदैव मग्न राहतो, तेव्हा तो या जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून मुक्त होण्याच्या मार्गावर वाटचाल करायला लागतो. आणि म्हणून म्हटलंय की भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान होणे म्हणजे मुक्ती होय. अशा प्रकारे हा आपला आठवा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.